जय भीम. मी सर्जेराव वाघमारे, अध्यक्ष, कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ. 1 जानेवारी 2026 208वा शौर्य दिन आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि 208व्या शौर्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि स्थानिक समिती म्हणून आम्ही सर्वच जण येणारे 20 ते 25 लाख जे भीम अनुयायी आहेत, जे इथे येऊन मानवंदना देणार आहेत, यांच्यासाठी ज्या काही सुविधा उपलब्ध करून द्यायच्यात त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. जवळजवळ 90%पेक्षा जास्त नियोजन या ठिकाणी संपूर्ण झालेलं, पूर्ण झालेलं आहे आणि आज दिवसभरात संपूर्ण नियोजन या ठिकाणी संपून आज रात्री 12 वाजता सामुदायिक बुद्ध वंदनेच्या माध्यमातून हा कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. भंते ज्ञानज्योती त्यांचं पवित्र पठण होईल. उद्या सकाळी 6 वाजता माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, नीलमजी गोऱ्हे सभापती, असे अनेक मंत्री महोदय आणि आमदार, खासदार आणि विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी असतील.
आज भीमा कोरेगाव या ठिकाणी पोहोचले आहोत. दिनांक 17 डिसेंबर 2025 या दिवशी चैत्यभूमी दादर राजगृह ते भीमा कोरेगाव पैदल यात्रा भंते ज्ञानज्योतीजी यांच्या नेतृत्वामध्ये निघालेली आहे. ही पैदल यात्रा 17 डिसेंबर 2025 पासून निघाली आहे आणि या ठिकाणावर आज पोहोचली आहे. या महान शूरवीर 500 योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी आज रात्री 12 वाजता या ठिकाणी मानवंदना देण्यात येत आहे. आणि या शौर्यभूमीमध्ये येऊन एवढंच सांगायचं आहे, 1 जानेवारी 1818ला जो या ठिकाणचा रक्तरंजित लढाईचा संग्राम झाला, त्या संग्रामामध्ये 28,000 पेशव्यांना 500 महारांनी नेस्तनाबूत करून टाकलं. त्या शूरवीर महायोद्ध्यांना मानवंदना. वेगवेगळ्या देशातून सुद्धा या ठिकाणी लोक येत आहेत, परंतु हाही संदेश घेऊन जावा की जोपर्यंत या ठिकाणी संदेश सुरक्षित आहे, संविधान सुरक्षित आहे, तोपर्यंत आपण सुरक्षित या ठिकाणी येत आहोत आणि मानवंदना देत आहोत. आणि संविधानाच्या विरुद्ध जसं की महाबोधी महाविहार बोधगया मुक्त करण्यासाठी ही पदयात्रा या ठिकाणापर्यंत पोहोचली आहे, हा संदेश घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि शूरवीर योद्ध्यांनी कशी लढाई जिंकली, त्या लढाईचा मागोवा घेत असताना त्यांनी कोण्या कोण्या पद्धतीनं ही लढाई लढली हाही संदेश या ठिकाणाहून घेऊन जायचा आहे. आणि या ठिकाणचा संदेश महत्वाचा म्हणजे बौद्धांची अस्मिता, बौद्धांना ज्ञान प्राप्त झालेली महाबोधी महाविहार बौद्धगया त्या ठिकाणचा बीटी ऍक्ट कायदा रद्द, 1949चा कायदा रद्द करून त्या ठिकाणी बौद्धांची धरोहर बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी, हाही लढा घेऊन या ठिकाणी या पदयात्रेमध्ये नारे आणि वेगवेगळ्या बौद्ध विहारामध्ये जेवढे येत असताना, पैदल येत असताना विहार लागली, त्या ज्या ठिकाणी मुक्काम होते, त्या ज्या ठिकाणी भोजनदान होते, त्या त्या ठिकाणी भंते ज्ञानज्योती यांनी प्रवचन देऊन सर्वच तमाम बौद्ध बांधवांच्या घराघरांपर्यंत मॅसेज पोहोचावा आणि महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी लढाई लढण्यासाठी या ठिकाणी तत्पर राहायचं आहे. कारण ही बौद्धांची धरोहर नसून सगळ्या जगाला बुद्धाची गरज आहे, बुद्धाच्या विचाराची गरज आहे, युद्धाची गरज नाही. म्हणून बौद्धगया मुक्त करण्यासाठी या संदेश घेऊन या ठिकाणी समता सैनिक दल, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर चालू आहे. या ठिकाणी DM Acharya sir, Ashokji Kadam sir आणि इंगळे सर या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. आपण समता सैनिक दल शिबिरामध्ये सुद्धा सहभाग नोंदवावा. या ठिकाणी उद्याच मानवंदना देण्यासाठी समता सैनिक दलाची पूर्ण टीम सज्ज राहणार आहे. रात्रीच्या 12 वाजतापासून भिक्खू संघाची मानवंदना या विजयस्तंभाला देण्यात येईल आणि सुत्तपठण या ठिकाणी होणार आहे. उजडेपर्यंत सुत्तपठण होईल. त्यानंतर या ठिकाणाहून महाबोधी महाविहाराची लढाई कशी लढली जाईल याची घोषणा भंते ज्ञानज्योतीजी या ठिकाणी ताडोबा अभयारण्यातून या ठिकाणी आलेले आहेत, हे घोषित करणार आहेत. आणि वेगवेगळे भिक्खू आणि भिक्खुनी संघांना या भीमा कोरेगावची लढाई कशी एकीने लढून जिंकली त्या 500 शूरवीर महारांनी, तशीच लढाई सर्व भिक्खू भिक्खुनी संघ, बौद्ध उपासक उपासिकांनी एक होऊन महाबोधी महाविहाराची लढाई लढणे गरजेचे आहे. वेगवेगळ्या संघटनेमध्ये राहून आपापली पोटाची खळगी भरण्यासाठी वेगवेगळ्या पक्षात काम तुम्ही करत असाल, परंतु ती पोटाची खळगी तुम्ही भरता, पण तुमच्या येणाऱ्या पिढीला तुम्ही कुठलाच संदेश देणार नाही. कारण येणारी पिढी तुम्हाला विचारणार आहे की बाबा ही संविधानाचे हनन होत असताना तुम्ही काय करत होता, तर तुमच्यापाशी द्यायला उत्तर मिळणार नाही. त्यासाठी सर्व बौद्ध उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुनी संघ, समता सैनिक दल, भारतातला प्रत्येक नागरिक संविधानाचं रक्षण करण्यासाठी पुढे येऊन सज्ज राहिलं पाहिजे. या ठिकाणचा हा शूरवीर योद्ध्यांच्या भूमीमधून भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने येणाऱ्या पिढीला सांगू इच्छितो, एका जागी येऊन हा लढा एकीने लढावा. सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. मी Bhante Rahul Bodhi, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर भिक्खू संघाचे संघनायक दी संघपाल महाथेरोजी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हाच संदेश मी देऊ इच्छितो. सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू साधू साधू.